नमस्कार, अमर कथामध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत पंचवीस ऑगस्टचा कुंभ राशीचा विशेष दिवस. आज तुमच्यासाठी तीन मोठ्या शुभवार्ता घेऊन आलेला आहे हा दिवस. चला तर मग जाणून घेऊया कोणते बदल घडणार आहेत. आर्थिक प्रगती. आज ग्रहांची स्थिती तुमच्या आर्थिक प्रगतीसाठी अनुकूल आहे. अडकलेला पैसा परत मिळू शकतो. नवीन उत्पन्नाचे स्रोत तयार होतील. नोकरीत बढती मिळण्याची शक्यता आहे. शुभवार्ता दोन. कौटुंबिक सुख. घरातील तणाव कमी होईल. कुटुंबातील सदस्य एकत्र येऊन आनंदाचे क्षण साजरे करतील. घरात मंगल कार्याची चाहूल लागू शकते. आई वडिलांच्या आशीर्वादाने तुमच्या कार्यात यश मिळेल. शुभवार्ता तीन. आध्यात्मिक लाभ. आजच्या दिवशी भगवान हनुमानजींची विशेष कृपा तुमच्यावर राहील. जप, तप, दान किंवा सेवा केल्यास दुप्पट फळ मिळेल. मनातली भीती आणि नकारात्मकता नाहीशी होईल. सावधान संदेश. फक्त लक्षात ठेवा, अनावश्यक खर्च टाळा आणि वादविवाद टाळा. संयमाने घेतलेला निर्णय तुम्हाला पुढे खूप मोठा फायदा करून देईल. ही होती पंचवीस ऑगस्टची कुंभ राशीची खास भविष्यवाणी. जर सांगितलेले तुम्हाला योग्य वाटलं असेल तर कमेंटमध्ये लिहा जय श्री हनुमान आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण लवकरच पुन्हा भेटू, तोपर्यंत जय श्रीराम.